आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर ज़बान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई.
सासवा माझ्या प्रेमळ, जावा माझ्या हौशी, तेजसरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
आणि मिस्टर सचिन किल्लेकर आहेत माझे सर्वात जास्त स्मार्ट.
हे मला कसं वाटलं माहितीये की खाले साहेब कुठेतरी काम करतायत. ओ मिस्टर, पडला नाही पाहिजे, पडला नाही पाहिजे. शेवटचे 20 सेकंद. सो पुन्हा एकदा सुरुवात करतो. नमस्कार, सुस्वागतम, स्वागतम, अभिनंदन, सत श्री अकाल, जय श्री कृष्ण, जय जिनेंद्र. कसं काय, केम छो? My name is Sachin Killekar and I will be the host for this today's beautiful evening. The special program is Ganpati Bappa Ganeshotsav 2025. The program is Home Minister. So वहिनी, जोरदार बोलायचं की home minister. Okay, home minister म्हणजे मिस्टर तर असतोच. तुम्ही त्यांच्याकडे बघा, तुम्ही यांच्याकडे बघा. आखो ही आखो में इशारा, चष्मा काढला तरी मोठा इशारा. आणि मग येणार जवळ येणार आणि मग home Minister मोठ्या आवाजामध्ये येणार. Ready? Home minister.
Home minister.
हे मला कसं वाटलं माहितीये की खाले साहेब कुठेतरी काम करतायत. ओ मिस्टर, आपल्याला home minister.
Home minister.
की परत असं झालं की हा करून ते जमले, पण मिस्टर काय ऐकत नाही. ओ मिस्टर, हे असं झालं. बघा किती व्हॅरिएशन आहे. प्रेमाने काय म्हणतात त्यांना? प्रेमाने आहो. आणि त्यांचं नाव काय?
जोरदार टाळ्या संध्या वहिनीसाठी, संध्या खाडे वहिनीसाठी. ओके, एकेरी नंबर घ्यायचे. हे बॅग इथे लावा, एक सेफ्टी पिन घ्या. जोरदार टाळ्या, बोला गणपती बाप्पा. फोर इथे या, फोर इथे या. हे येतात काय? स्टार्ट करतोय, येतात? ओके, स्टार्ट करूया आपण. 4 नंबर इथे या मॅडम. संजना वहिनी असे इकडे बघा, इथे उभे राहा. इथे तिला नको बघायला जावं, मी इथे आहे. हा, इथे इथे एकमेकींना बघायचं तुम्ही. नंबर तुम्ही या तिथे 6, 7. Okay, simple. मी काही कॉमन गेम्स आहेत ज्याच्यामध्ये नॉकआउट सिस्टम नाही आहे, डायरेक्ट तुम्ही बाहेर जायचं. You have to also enjoy the program. तुम्हाला सुद्धा मजा करायचं, खेळायचं आहे, आनंद करायचा आहे. कारण तुम्ही तरी किती कांदे, बटाटे, भाजी है ना, वरण भात, पोरगा रडला, पोरगा बसला, अहो ए अहो ए, पाव किलो टोमॅटो, बटाटे, कोथिंबीर, टोमॅटो. आता या कार्यक्रमासाठी या home Minister 2025 किल्लेकर परिवार गणेशोत्सव 51 वर्ष या निमित्ताने हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी प्रथम पारितोषिक साडी आणि सन्मान चिन्ह आणि दुसरं पारितोषिक एक गिफ्ट आणि सन्मान चिन्ह. जोरदार टाळ्या. होम मिनिस्टरसाठी हे प्राइजेस आहेत. प्लस जो एनर्जेटिक असेल, जो ऍक्टिव्ह असेल, जो या थ्रू आउट the programme जो इनिशिएटिव्ह घेईल, एक वेगळ्या लेवलला काय परफॉर्मन्स दाखवेल, त्याला सुद्धा खूप मोठं प्राइज आहे, 50 पैशाचं चॉकलेट. सिमरनला बघून मला एक डायलॉग आठवला, बडे बडे देश में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है. सिमरन, कौन सा मूवी है? पिक्चरचं नाव डीडीएलजे. क्या बात है नेहा. तेजो, तुला समजलं ना भाजीमध्ये मीठ कसं का पडतं? हे बघ, पिक्चर बघते, 50 रुपये चॉकलेट. जोरदार टाळ्या नेहासाठी. ओके, पहिला राऊंड इंटरेस्टिंग राऊंड, सर्वांचा आवडता आणि स्पेशल मित्रांचा आवडता. प्रत्येक गेम पुढे काउंट केला जाईल तुमच्या प्राइससाठी. सांगायचं आणि उखाणा. आणि या कार्यक्रमासाठी जोरदार टाळ्या. आजचे जजेस आहेत तेजस किल्लेकर, सुरेंद्र किल्लेकर आणि परेश किल्लेकर. हे ऑब्झर्वर असतील, जज असतील आजच्या या home Minister कार्यक्रमासाठी. मी स्टार्ट करतो. असेल त्याला प्राइज असेल, राईट? स्टार्ट.
गणपती बाप्पा मोरया. माझं नाव सौ मिनल तेजस किल्लेकर. मी आज उखाणा घेणार आहे. सासवा माझ्या प्रेमळ जावा माझ्या हौशी, सासवा माझ्या प्रेमळ जावा माझ्या हौशी, तेजसरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
खूप सुंदर, खूप सुंदर. दे मगाचं चॉकलेट दे. डबल दिलं असतं ना. ओके. पहिला मला येत नाही तेव्हा तिकडे बनेल दिसते.
गणपती बाप्पा मोरया. सौ स्वाती राजेंद्र किल्लेकर. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, राजेंद्र रावांचं नाव घेते, सगळ्यांना मान राखून.
मी रिसेंटली काही महिन्यापूर्वी प्रोग्राम केलेला, 82 लेडीज होत्या, 82, 82 home Minister साठी. तेव्हा शंकरांच्या पिंडीवरती हा वाकून झाकून जो प्रकार आहे ना, ऑलमोस्ट 50 लेडीजनी सेम उखाणा घेतला. आणि जेव्हा एका लेडीजने एक उखाणा घेतला, मला ते भाऊ हा उखाणा कसा वाटला? आता मला शब्द मी यस बोलू शकत नव्हतो, पण बोला एक जरा म्हणजे चांगलं होईल की हा उखाणा तुम्ही घरी बोला आणि मिस्टरची रिॲक्शन मला सांगा. पण वाकून ते दुर्वा बेल हा नॉर्मली असतो. जोरदार टाळ्या दोघींसाठी. आता मी इथं नंबर 3.
गणपती बाप्पा मोरया. माझं नाव संजना सुनील खाडे. गणपतीला दुर्वा वाहते वाकून, सुनील रावांचं नाव घेते, तुमचं सर्वांचा मान राखून.
हो, त्यांनी वाकून सर्व नाव घेतलंय, तुम्ही मान उंच करा. वरती वरती सुनील खाडे. हा, त्यांनी वाकून तुम्ही आता उंच या. 4 नंबर.
माझं नाव सौ संजना सचिन किल्लेकर. गणपती बाप्पा. आज आपण किल्लेकरांनी घातलाय होम मिनिस्टरचा हा घाट आणि मिस्टर सचिन किल्लेकर आहेत माझे सर्वात जास्त स्मार्ट.
ते देऊन टाक, तिला प्राईज देऊन टाक, मला स्मार्ट बोलली. Okay, number 5.
मी आहे सौ सेजल संदीप किल्लेकर. गणपती बाप्पाच्या हातात आहे मोदक आणि संदीपराव आहेत माझ्यासोबत.
क्या बात.
हा.
माझे नाव अर्पिता अजित किल्लेकर. खणखण कुदळी, मणमण माती, मणभर मातीच्या उभारल्या भिंती, चितारले खांब, उपजले राम, सासूबाईंच्या पोटी, अक्काबाईंच्या पाठी. राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, 32 पानं 32 सुपारी, तोंडात विडा बोलू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात कंठी वाकू कशी, सदर दाराला नजर पुढच्याशी, नजरे सदरेला उभी राहू कशी, भात भाताचा पोळी गव्हाची, ना चाटविलकरांची लेक नेवरेकरांची. होम मिनिस्टरच्या दिवशी नाव घेते, अजितरावांचं नाव घेते, सून किल्लेकरांची.
अजून जर तू 2 सेकंद वाढवले असते तर मी घरात जाऊन झोपलो असतो. ओके.
हिमाचल पर्वतावर बर्फाच्या राशी, नितीनरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
हा.
बाप्पाच्या पुढ्यात मोदकाच्या राशी, अक्षयरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
ताई, असा झाला पाहिजे ना, भावाजी बाहेर आले पाहिजे पुढे.
गीता नरेश पाटील आणि आपले होम मिनिस्टर दिवशी नाव घेते काय, चांदीचा टाटा रुमाल टाकते विणून, नरेश भरतचं नाव घेते आग्रहकर्ता म्हणून.
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर. 1, 2, 3, स्टार्ट. तयार. आणि जरा फटाफट हा. नाही तर गोडे गोडे रात्री बाहेर झालं, ताईचं होणार लग्न. कोई किधर भी नहीं जाएगा. पाऊस येतोय तो बारिश होईल ऐसा सीमा समझा. ओके, सो माया आणि गाडी. हा, तयार मळ्यात तयार मळ्यात तयार मळ्यात तयार मळ्यात मळ्यात तयार. ताई गेली. 1, 2, 3. भाऊजी प्लीज. 1, 2, 3, 4. तयार मळ्यात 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 तयार तयार.
सीमा आउट आहे, पण असा मारायचं. एक स्टार्ट. तयार. मयत. वन. रिफ्रेश. आउट. मला स्वतः सांगितलं की मी तयार आहे. ओके, या. कम क्लोज, कम क्लोज. ठीक आहे, जवळ या. 1, 2, 3, स्टार्ट. तयार. मयत. तयार. मयत. तयार. मयत. तयार. तयार. Out. Neha out. 1, 2, 3, 4, 5. Okay, 1, 2, 3, start. तयार. सॉरी. गाडी जाऊ द्या, गाडी जाऊ द्या. नाही, सोनेरी पण काढायचं. मयत. तयार. मयत. तयार. तयार. मयत. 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 तयार. मयत. तयार. मयत. तयार. मयत. तयार. मयत. तयार. तयार. भाभी out. Start. Now you are in तयार. सो नाही, मयत. This one is the तयार. या साईड तयार. 1, 2, 3, स्टार्ट. तयार. मयत. तयार. मयत. तयार. मयत. तयार. मयत. तयार. मयत. तयार. तयार. मयत. तयार. तयार. दोघी out. And the winner is Sanjana Killekar. पहिलं चॉकलेट दे फक्त.
अभी गेम आता घरामध्ये खेळ, पाऊस खूप आलेला आहे बघा.
एका वेळी एकच ग्लास घ्यायचा. तो ग्लास घेऊन ह्या साईडला यायचा. ए टीम ह्या साईडला एक पिरॅमिड उभा, पिरॅमिड ग्लासांचा सेट दुपारी असं उभा करा छानपैकी. आणि बी टीम ह्या साईडला. दोघींना धक्का मुक्का नाही करायचं, मग ते एका पडते मी पण. पण एका वेळेस एकच. आणि अंधारात जर ते चुकून पडलं तर पुन्हा तुला बॅग द्यायचं, पाणी द्यायचं, दुसरं घ्यायचं आणि ते घेऊन इकडे यायचं. तर तुम्ही ह्या साईडला अरेंज करा आणि तुम्ही टीम ह्या साईडला अरेंज करा. तुमच्यापैकी एक डिसाईड करायचं की इथे कोण पिरॅमिड उभा करणार, बिल्डिंग कोण उभा करणार. So you have to choice. तुमच्याकडे एक सिलेक्ट करा की तो बिल्डिंग बनवेल. तिघी जणी हंडा कळशी पाणी पडतात त्याप्रमाणे ग्लास घेतील आणि मग पिरॅमिड तयार करतील. तर डीजे म्युझिक बॅकग्राऊंड चालू असेल, तुमचं काम जजेस लोक बघतील आणि जजेस डिसाईड करतील की कोणाचा पिरॅमिड चांगला झाला. ओके, रेडी? समजलं? हा, तुम्ही दोन साईड. 3, स्टार्ट.
So winner, winner नाही timer. The winner is A team. जोरदार टाळ्या ए टीम साठी. ओके, हे आयुष फटाफट हलतंय, फटाफट हलतंय. एखाद्या आता टीम झालं, एन्जॉयमेंट झालं. नाव कॉम्पिटिशन स्टार्ट. होम मिनिस्टरचा पहिला गेम, ज्याच्यामधून आता तुम्ही किती आहात इथे? 9 जणी आहात, बरोबर? 9 जणीमधून मी 4 जणींना पुढे गेम मध्ये घेईन, 5 जणी आउट होतील. 4 जणीमधला दुसरा गेम होईल, त्याच्यातून दोघे येतील आणि मग दोघीमध्ये 1-2. आता हा गेम असा आहे, लहानपणी कोणी बिस्किट खाल्लंय? Always ready. तर ह्यावेळेस जरा वेगळी ट्रिक आहे बिस्किट खायची. बिस्किट तुम्हाला मान अशी करून इथे पार्लेजी बिस्किट ठेवायचं आणि तो पार्लेजी बिस्किट मान हलवून तुम्हाला तोंडापर्यंत आणायचं आहे. तोंडाला जरी लागला तरी तो कन्सिडर केला जाईल. एक वेगळी ट्रिक आहे, तुमची ट्रिक आपण लावायची आहे. सुरेंद्र किल्लेकर, तुम्ही घ्या बिस्किट केली
सिमरन आयडिया दाखवलीस, सिमरन आयडिया दाखवलीस.
बघा सर्वांनी. आणि
स्टार्ट नाही झालाय, स्टार्ट नाही झालाय, थांबा.
3 स्टार्ट.
चार झाले, पाचवी ताई आली. ठीक आहे, आपण पाच घेऊ. चार झाले.
बिस्किट खा. बिस्किट खाऊन टाका.
बिस्किट खाऊन टाका, नवरा द्या.
ए, आता उठा बाकी.
पडणार नाही, काय नाही.
हा बॅलन्स कमी करायचा तुमच्या. 2, 3, स्टार्ट. दोन, एक, स्टॉप.
रोशनी.
त्या दोघींचं काउंट करा, आकाश आणि पप्पू.
त्यांचं नाव संजना ना?
दोघींचं संजय नाव आहे. बघूया दोघीमध्ये कोण पुढे आहे. सो फायनली तुमचे राहिलेले, तुमचे पण राहिलेले, सेकंड नंबर बाहेर आले. 11, 10. सो अशा प्रकारे हा आपला गेम नंबर 2 इथे संपला आहे आणि याच्यामध्ये संजना खाडे आणि संजना किल्लेकर या दोघी फायनल आल्या आहेत. जोरदार टाळ्या दोघींसाठी. बघूया hom Minister किल्लेकर परिवार गणेश 2025 कोण होते. आणि जोरदार टाळ्या दोघींसाठी, संजना खाडे, संजना किल्लेकर. बघूया आजच्या कोण विजेत्या होत्या त्या किल्लेकर परिवार गणेश 2025 वर्ष 51. आणि आपण आता बघणार आहोत थोड्याच वेळात आजच्या आपल्या किल्लेकर परिवारतर्फे किल्लेकर परिवार आयोजित विशेष भविष्यानिमित्त स्पेशल कार्यक्रम, स्पेशल प्रोग्राम hom Minister.
पुन्हा एकदा सांगतो, जेम्स आहे, स्ट्रॉ तुमच्या हातात आहे, सक करायचंय, एक स्ट्रॉ दुसऱ्या बॉलमध्ये पास करायचंय. Time limit. Akash ready? Tejas ready? Okay, time limit 30 second आणि हे 30 सेकंड डिसाइड. थांबा. रिलॅक्स. हे 30 सेकंड सांगणार आहे की आजचे विजेते कोण कोण. थांबा. 30 सेकंड सांगतील किल्लेकर परिवार आयोजित home Minister 2025 चे विजेते कोण आहे. So one, the final game of this evening, home minister. Start बोलल्यावरच तुमचे ऍक्शन स्टार्ट करायचे. Okay, so 1, 2, 3, start. 3, 2 आणि 1. तुम्ही यांना प्रपोज केलं. हा वहिनी, दुनिया बघते बघा, चॅनलवाले आहेत आणि आपल्या सर्व चॅनलला जाणार आहे. तुमची एक वंडरफुल जोडी म्हणून फेमस आहे तुम्ही. छान एक नवरा बायको म्हणून आहात, फेमस आहात, वंडरफुल जोडी आहे. जसं सुनील खाडे बोलले की वहिनीने केलं, तर तुम्ही आता मला पण गावातली थोडी आयडिया आहे, तर कधी केलं किंवा कोणत्या साली केलं, कुठे केलं, कसं काय? आया आया आया, असं लागलं तर साडी पण असंच कर. काय बोलत अगं बाई, काय बोलत? 10वीत असताना. ओके, 10वीत असताना प्रपोज केलं. आता घरी कोण कोणाला शिकवतो? हे तुम्हाला शिकवतात की तुम्ही यांना शिकवता?
मी मला शिकवते.
साहेब खरं आहे काय? शिकवते बोलते. हा, मी अजूनही शिकवतो असे बोलते. पण मी आवर्जून सांगेन, दहीहंडीला जेव्हा मी यांच्या घरी गेलो होतो तेव्हा 2 टाईपची भजी, आणि आज जेव्हा गेलो होतो, मला मिसेसला माहित आहे, मला ते साबुदाणा वडे मी कधी खात नाही, साबुदाणा वडा. तो खरंच वहिनीने ज्या लेवलला टेस्ट केलेला ना, एक भाऊ तर असं तो उपडीच पाडत होता, सुरेंद्र किल्लेकर.
खूप खूप म्हणजे खूप आवडत होता. तो खूप छान त्यांच्या हाताला टेस्ट आहे. ते मी तर बोलतो की त्यांनी आम्हाला जेवायला बोलवच नाही, कारण जाऊ तिकडे खाऊ आणि त्याच्यामध्ये का हात होतो तो वहिनीलाच माहिती आहे. तर त्या दहीहंडीला सुद्धा त्यांनी छानपैकी आमचं नाश्ता तिथे जातं. मुंबई ठिकाणी खूप झाले, गावा ठिकाणी पण काही मित्रांचे इथे झाले, पण मी आमच्या इकडे काही केलेले. पण वाल्मिकी नगरमधली पहिली महिला जी home Minister झाली, तिचं नाव म्हणजे संजना काळे वहिनी.
गणपती बाप्पा!
आता मी माझ्या आईना तुला बोलायचं. काय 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 फोटो घ्या, फोटो फोटो घ्या. किती ताई, मी आमली पुढे यायचे, नाही तर भावाची मला फटकवते. ताई ये पुढे. ऍक्टिव्ह मेंबर जोरदार डान्स करण्यासाठी, जोरदार डान्स करण्यासाठी फोटो प्लीज. संजना किल्ले, संजना काळे वहिनी, जोरदार टाळ्या टीचर प्लीज.
आमच्या आई, आमच्या भावा, जावा काय म्हणतात, भावजया वहिनी वगैरे यांचा पाठिंबा होता, सपोर्ट होता. या गणेशोत्सव 2025 साठी किल्लेकर परिवाराने आणि ह्या कार्यक्रमासाठी खूप छान मला सपोर्ट दिला की सचिन, तू पुढे हो, आमचा तुम्हाला सपोर्ट आहे. And that is the reason we got this success today. तसेच आज जे जे मान्यवर आम्हाला लाभले, जे जे पाहुणे आमच्याकडे अतिथी आले, मी त्यांचं मनापासून माझ्याकडून आणि किल्लेकर परिवारातर्फे मनापासून आभार मानतो सर्व मान्यवरांना.